या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
की तुम यहाँ से चले जाओ.
ही आंबेडकरी चळवळी स्वस्थ बसणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो.
सिव्हिलच्या जे यंत्रणेला मी सांगू इच्छितो, खबरदार आहे, जर तुम्ही याची
Solapur शहरातील छत्रपती शिवाजी सर्वोच्च रुग्णालयात म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून रोजंदारीवर कार्यरत असलेले कर्मचारी पिरप्पा श्रीपती व्हनकडे यांचे काल रात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं आहे. चपळगाव, तालुका अक्कलकोट येथील रहिवासी असलेले पिरप्पा श्रीपती व्हनकडे हे सिव्हिल हॉस्पिटलच्या पंप हाऊस विभागात काम करत होते. काल रात्री ड्युटीवर असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. सध्या त्यांचे कुटुंब बेघर आणि आर्थिकदृष्ट्या असुरक्षित अवस्थेत झाले असून समाजाची मागणी आहे की रोजंदारी आघाडी संघटना तसेच त्यांचे नातेवाईक आणि चपळगावातील स्थानिक नागरिकांनी शासनाकडे मागणी केली आहे की पिरप्पा यांच्या कुटुंबातील एका सदस्याला, विशेषतः त्यांच्या मुलाला शासकीय सेवेत सामावून घ्यावे. यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळेल, अन्यथा संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
कोर्टाचा दोन हजार चोवीसला निर्णय झालेला आहे की जे लोक पंधरा सोळा वर्षापासून या ठिकाणी ड्युट्या बजावलेल्या आहेत त्यांचा न्याय हक्क त्यांना मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं कोर्टाचा ऑर्डर दोन हजार चोवीसचा असला असताना इथली जी शासन यंत्रणा आहे ती शासन यंत्रणा बेगुमानपणे दुर्लक्ष कसून करून आपल्या कामामध्ये चुकारपणा करून कसूरता करून त्याकडे अक्षम दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांचा निर्णय ज्यावेळी झाला असता त्यावेळी जर करता कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी ऑर्डर केले असते तर कदाचित ते सुखी आणि समृद्धी झाले असते आणि संसार त्यांचा सुखी झाला असता. परंतु हलगर्जीपणा करणाऱ्या या डीनला आणखीन येथील संपूर्ण ती दखल घेऊन तात्काळ या आमच्या पिरापा श्रीपती होनकवडेला जर तुम्ही काम जर तुम्ही यांना अनुकंपाखाली परमनंट नाही जर केलं गेलं तर पीपल्स रिपब्लिकनचा पार्टीचा जो लढा आहे तुमच्या विरोधात त्या लढ्याला सज्ज व्हा आणि त्यांना न्याय जर दिला नसलं तर आम्ही प्रचंड अशा पद्धतीचं आंदोलन करून.
रोजंदारीवर जॉब करत असताना संबंधित ज्या न्यायालय परि प्रतिक्रियेवर हे देत चालतं, संबंधित कोर्टाची ऑर्डर म्हणून त्यांना कायमरूपी करावं रोजंदारी कर्मचाऱ्यांना, असं कोर्टाची ऑर्डर असताना सुद्धा संबंधित इथले अधिकारी जर गय करत असतील तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचा रोजगार आघाडीचा प्रदेशाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना सूचित करतो की गरिबाच्या जो आज इथे मयत झालं, ऑन ड्युटीवर त्यांचं मयत झालेलं आहे, आता अधिवेशन चालू आहे. संबंधित मी विरोधी पक्ष नेत्यांना पण या माध्यमातून सूचित करतो, एक माणूस ऑन ड्युटीवर जातो आणि त्याच्या एकुलता एक मुलगा आज बेघर झाला आहे. जर शासनाने दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये इथं संबंधित डीन असतील, आरोग्य अधिकारी असतील आणि इथल्या संपूर्ण यंत्रणेला मी सूचित करतो, आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसू. या.
मागणी अशी आहे की कायमस्वरूपी जर ते कोर्टाच्या ऑर्डरनुसार त्याच वेळेस जर ते कायमस्वरूपी कर्मचारी जर झाले असते तर त्यांना जो शासनाचा लाभ मिळाला असता तो पूर्णपणे लाभ मला मिळाला पाहिजे.
खूप कमी पगारीवर काम करतो आहे. मग आज जर परमनंट त्यांनी असते तर आज त्यांना काहीतरी सरकारी मोबदला मिळाला असता, पण आम्हाला काहीच मिळत नाही. मग आमचं हे कष्ट वाया जाईल का? असे शासनाने काहीतरी ह्याच्याकडं लक्ष द्यावं.
पडले. आमच्या एकशे सात कर्मचाऱ्यांचा दोन हजार अठरामध्ये न्यायालयीन खटला पण आम्ही दाखल केला होता. आज जी घटना घडली ती एकशे सात आमच्या सर्वच रोजंदारी कर्मचाऱ्यांना घडू शकते. आज ते जर नियमित असले असते तर त्यांचे पाल्य आज त्यांच्या जागेवर कामाला लागले असते, त्यांना शासकीय लाभ मिळाला असता. दहा ते पंधरा वर्ष सेवा देऊन आज त्यांना काय मिळते? काहीच मिळालं नाही. अधिकारी आता त्यांच्याकडे जर गेलं तर ते आमच्या हातात नाही, शासनाकडनं आम्ही कळवू असलेच उत्तर येणार आहेत. आता पण आता आता ते दखल घेतील, पण कर्मचारी मेल्यानंतर दखल घेणार का?